शेतकऱ्यांच्या हिताचे धोरण समोर ठेवून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रुईखेड उपकेंद्र येथील सुमारे एकशे शेहेचाळीस लाख रुपये किमतीच्या पाच मेगावॅट रोहित्राचे लोकार्पण अकोटचे आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या हस्ते करण्यात आले. शेतकरी नेते व भाजपा अकोला जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकरराव मानकर, अकोट तालुका अध्यक्ष राजेश रावणकर, आदिवासी विभागाचे जिल्हाध्यक्ष उमेश पवार, अकोट उपविभागीय आयुक्त उईके आदी मान्यवर व अधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रुईखेडचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी, विविध राजकीय पक्षांचे व संघटनांचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवशाही न्यूज प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोट. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.